Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रियेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. सात मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारानं मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी महाराष्ट्रातील पाच मतदारसंघात मतदान होणार आहे. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघाचा त्यामध्ये समावेश आहे. या दोन्ही मतदारसंघात तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्र आहेत. उमेदवारांची संख्या लक्षात घेता दोन्ही मतदारसंघातील सर्व केंद्रात ईव्हीएमची दोन बॅलेट युनिट लागणार आहेत. आवश्यक बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट बॉक्स उपलब्ध झाले आहेत. मतदान केंद्र परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली असून मतदारांना पिण्याचं पाणी, ओ आर एस पावडर आणि मेडिकल किट उपलब्ध केलं जाणार आहे. मतदान कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं असून संपूर्ण शासकीय यंत्रणा निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज आहे. प्रत्येक मतदारानं मतदान करून लोकशाही उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि सर्वाधिक मतदानाचा Kolhapur चा लौकिक कायम ठेवावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय.
सत्तेचाळीस Kolhapur आणि अठ्ठेचाळीस हातकणंगलेमध्ये सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्रावरती मतदान प्रक्रिया चालणार आहे. या अनुषंगाने प्रशासनाची सर्व तयारी झालेली आहे. मतदानाच्या अनुषंगाने जे मतदान कर्मचारी मतदान केंद्रावरती राहतील त्यांच्या आदेशाबाबतची सुद्धा तयारी झालेली आहे आणि सर्व मतदान केंद्रावरती आज आणि उद्या आपण दोन दिवस स्वच्छता मोहीम ठेवलेली आहे. तर मॅक्झिमम मतदान केंद्रांची स्वच्छतासुद्धा आपली झालेली आहे. सर्व मतदान केंद्रावरती आपण पिण्याचं पाणी, सावलीसाठी मंडप, O R S, medical kit या सर्व गोष्टी आपण ठेवणार आहे. तर माझं जिल्ह्यातील सर्व मतदारांना आवाहन आहे की आपण सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये मतदानाला यावं.
निवडणूक प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांसाठी टपाली मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. पाच मे रोजी त्यासाठी विशेष मोहीम घेतली जाणार आहे. शिवाय सहा मे रोजी संबंधित मतदान केंद्रावर टपाली मतदानाची व्यवस्था केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं.